मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळं तीन जणांचा मृत्यू. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील मांढरे गावातून दोन दिवसांपूर्वी ही बातमी आली. या गावात राहणाऱ्या पाटील कुटुंबातील वडील आणि दोन मुलांना विषबाधा झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. तर तिसऱ्या मुलालाही विषबाधा झाली असून त्याचीही प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. काही दिवसांपूर्वी या पाटील कुटुंबानं एक मुंगूस चावलेली कोंबडी शिजवून खाल्ली आणि त्यामुळं विषबाधा होऊन तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. आकस्मिक मृत्यू म्हणून त्याची नोंदही करण्यात आली आहे. पण या कुटुंबातील मृत कृष्णात पाटील याची पत्नी गंगाला विषबाधा झालेली नाही. त्यामुळं गावकऱ्यांकडून ही विषबाधा नसून हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनीही या प्रकरणाचा घातपाताच्या अँगलनं तपास करायला सुरुवात केली आहे. पण मुंगूस चावलेली कोंबडी खाऊन खरंच विषबाधा होऊ शकते का? पाटील पितापुत्रांच्या मृत्यूमागं घातपात असल्याचा संशय का व्यक्त केला जातोय? कोल्हापूरच्या मांढरे गावातील या प्रकरणाची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील मांढरे गाव. या गावात पांडुरंग पाटील आपली तीन मुलं कृष्णात पाटील, प्रदीप पाटील आणि रोहित पाटील यांच्यासोबत राहायचे. कृष्णातची मुकबधीर पत्नी गंगा आणि त्यांची तीन वर्षांची मुलगी ओवी असं एकूण सहा जणांचं हे कुटुंब. आपल्याकडं असलेली शेतजमीन कसून हे पाटील कुटुंब आपला उदरनिर्वाह करायचं. त्यामुळं घरची परिस्थिती तशी बेताचीच. पण गेल्या पंधरा वीस दिवसात या घरातील तिघांचा एका मागोमाग एक मृत्यू झाल्यानं मांढरे गावातल्या गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जाते. अन्नातून विषबाधा झाल्यामुळं या घरातील तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली. पण ही विषबाधा मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळे झाल्याचं समोर आल्यानं त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पाटील कुटुंबाकडं एक कोंबडी होती. काही दिवसांपूर्वी ही कोंबडी मुंगूस चावून मेली. तेव्हा पाटील कुटुंबियांनी ही मेलेली कोंबडी कापून चिकन शिजवलं. त्या दिवशी पांडुरंग पाटील आणि त्यांची दोन मुलं कृष्णात पाटील आणि रोहित पाटील या तिघांनीही हे चिकन खाल्लं. पण प्रदीप पाटील त्या दिवशी बाहेरून जेवून आल्यानं त्यानं दुसऱ्या दिवशी घरात शिजवलेलं हे चिकन खाल्लं. पण पंधरा नोव्हेंबरला पांडुरंग पाटील यांच्यासोबतच कृष्णात, प्रदीप आणि रोहित या त्यांच्या तिन्ही मुलांना अचानक त्रास व्हायला लागला. त्यानंतर या चौघांनाही सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नंतर त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. घरातल्या चौघांचीही एकाच दिवशी तब्येत बिघडल्यानं आणि त्यांना एकाच प्रकारचा त्रास व्हायला लागल्यानं मुंगूस चावलेल्या कोंबडीचं चिकन खाल्ल्यानं त्यांना विषबाधा झाली असावी असं सुरुवातीला सांगण्यात आलं. त्यांच्या उपचारावर होणारा खर्च मोठा असल्यानं गावकऱ्यांनी या चौघांच्याही उपचारासाठी पैसे गोळा केले. पाटील यांच्या घरातील बैलजोडी आणि शेतीची अवजारं विकूनही त्यांच्या उपचारासाठी खर्च करण्यात आला. पण सत्तावीस नोव्हेंबरला या चौघांपैकी पासष्ट वर्षांच्या पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आठवड्याभरातच तीन डिसेंबरला कृष्णात पाटील आणि त्याचा धाकटा भाऊ रोहित पाटील यांनीही आपले प्राण गमावले. तर प्रदीप पाटीलवर अजूनही उपचार सुरू आहेत. आता एकाच कुटुंबात एका मागोमाग एक झालेल्या या तीन मृत्यूंनंतर गावकरीही हादरले. पण त्याचवेळी गावकऱ्यांकडून यामध्ये घातपात झाल्याचा संशयही व्यक्त करण्यात आला. या संशयामागं काही कारणही सांगितली जात आहेत.
त्यातलं पहिलं कारण म्हणजे पाटील कुटुंबातील कृष्णात पाटील याची पत्नी गंगा आणि तिची तीन वर्षांची मुलगी ओवी यांना कुठलीही विषबाधा झाली नाही. तर दुसरं कारण म्हणजे त्या दिवशी हेच चिकन शेजाऱ्यांनाही देण्यात आलं होतं, पण त्यांच्यापैकी कोणालाही विषबाधा झाली नाही. त्यामुळं मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळं नाही तर अन्नात विष मिसळल्यामुळं या चौघांना विषबाधा झाल्याचा संशय गावकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार गावकऱ्यांकडून या तीन मृत्यूंसाठी कृष्णाची मूकबधीर पत्नी गंगालाच जबाबदार धरण्यात येत असल्याचं सांगण्यात येत आहे. गावकऱ्यांनी पोलिसांकडे तिला अटक करण्याची मागणीही केली आहे. त्यामुळे karvir पोलिसांनी या प्रकरणात आता चौकशीला सुरुवात केली आहे. गंगावर संशय घेण्यासाठी आणखीही काही कारणं स्थानिक पत्रकारांकडून सांगितली जात आहेत. ही घटना घडायच्या काही दिवस आधी गंगाचे घरातल्यांशी वाद झाले होते. या वादानंतर गंगाचा घरच्यांवर राग वाढला होता. त्यामुळं तिनंच विषबाधेचा हा कट रचला असावा असं काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच तिच्या आईचाही यामध्ये सहभाग असल्याचं सांगितलं जात आहे. पाटील कुटुंबियांची सात ते आठ एकर शेतजमीन आहे. त्यामुळे ही शेतजमीन बळकावण्यासाठी पाटील यांच्या इतर नातेवाईकांनी गंगाला हे कृत्य करण्यासाठी भाग पाडलं असावं अशी ही एक थिअरी मांडली जाते. तसंच गंगाचं इतर कोणाशी सूत जमल्यामुळं घरच्यांचा काटा काढण्यासाठी तिनं हे केलं असावं का अशी ही शक्यता या प्रकरणात वर्तवण्यात येते. अर्थात या सगळ्या शक्यता आहेत. याबद्दलचा सखोल तपास सध्या karvir पोलिसांकडून केला जातोय. गंगा मूकबधीर असल्यामुळं तिची चौकशी करताना पोलिसांना अडचणी येत असल्याचंही सांगण्यात येत आहे. पोलिसांनी साईन लँग्वेज एक्सपर्ट्सच्या माध्यमातून तिची चौकशी केली असता आपला यात काहीही दोष नाही, जर माझ्या माथी या घटनेचं खापर फुटणार असेल तर मी सुद्धा माझं जीवन संपवून घेईन असंही तिनं पोलिसांना सांगितल्याचं समजतंय. दरम्यान पोलिसांनी तिनं कोणतेही चुकीचं पाऊल उचलू नये म्हणून पोलिसांनी गंगाला तिच्या माहेरी पाठवलं असून पोलिसांची तिच्यावर नजर असल्याचं सांगितलं जात आहे. पण गावकऱ्यांनी संशय व्यक्त केल्यानंतर पोलीस या प्रकरणाचा सगळ्या बाजूनं तपास करतायत. karvir पोलिसांकडून पाटील यांच्या इतर नातेवाईकांची कसून चौकशी केली जाते. पोलिसांनी मृतांच्या शरीरात कोणत्या प्रकारचं विष होतं याची तपासणी करण्यासाठी नमुने फॉरेन्सिक लॅबला पाठवलेत. मृत्यू झालेल्या दोन्ही भावांचा विसेरा पोलिसांकडून राखून ठेवण्यात आलाय. पोटातील काही अवयवांचे भाग फॉरेन्सिक लॅबला तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. यामुळं ही विषबाधा नक्की कशामुळे झाली, दूषित अन्नामुळे या तिघांचा मृत्यू झाला की विष देऊन त्यांची हत्या करण्याचा हा कट होता, हे या फॉरेन्सिक अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. तसंच तिसरा मुलगा प्रदीप पाटील याच्यावर सध्या उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जातंय. त्याची प्रकृती सुधारली तर त्याच्या चौकशीतून या सगळ्या प्रकरणाचा उलगडा होऊ शकतो असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पण मुंगूस चावलेली कोंबडी खाऊन खरंच विषबाधा होते का या प्रश्नाचं उत्तरही शोधणं या सगळ्या प्रकरणात गरजेचं असणार आहे. कारण काही तज्ज्ञांच्या माहितीनुसार मुंगूस तर माणसंही शिजवून खातात, पण त्यांना विषबाधा झाल्याचं कुठेही आढळून आलेलं नाही. तसंच मुंगूस चावलेले अनेक लोक आजही धडधाकट आयुष्य जगतायत. त्यामुळे मुंगूस चावलेली कोंबडी शिजवून खाल्ल्यामुळं विषबाधा होऊ शकते या तर्काला सध्या कोणताही आधार नसल्याचं सांगितलं जात आहे. तसंच मुंगूस हा विषारी प्राणी नसल्याचंही म्हटलं जातं.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा खुलासा पोलिसांच्या तपासात होणार आहे. कोल्हापूरच्या मांढरे गावातल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही विषबाधा आहे की घातपात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.